एका आजोबांना तुम्ही वयाच्या सोळाव्या वर्षी दत्तक घेतलं होतं, म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याबद्दल काय सांगाल? ते कुठे भेटले तुम्हाला आणि काय आहे ती स्टोरी?
मी जन्मदाता नाटक करत होते, मी अविनाश नारकर वगैरे. त्या दरम्यान ते आजोबा यायचे, बसायचे आणि हुशार होते खूप.
बरं.
ते I S होते, त्यानंतर ते रिटायर झाले होते दिल्लीला.
हां. हं.
पण ते बोलायचे, पुस्तकं आणायचे आणि माझ्याकडे माझं अट्रॅक्शन त्यांच्याबरोबर असं होतं की आमच्याकडे मी लहानपणी वडील वारले, त्यामुळे सिनियर असं कोण नव्हतं.
हं.
आजोबा म्हणजे मेल अशी हां अशी पर्सनॅलिटी कधी समोर आली नाही की ज्यांना आपण काय बोलावं किंवा काय, भाऊ नाही.
वडिलांसारखं. हां हां हां. हो. हां.
तर ते आजोबा असे हळूहळू इन्व्हॉल्व झाले, पुस्तकं आणून दे, हे आणून दे, मग घरी ये वगैरे असं काय गोष्टी झाल्या.
हं.
आणि मग तिथून त्यांचं माझं रिलेशन सुरू झालं की एक चल आजोबा म्हणून.
बरं.
मग मी ते यायचे, खूप छान छान गोष्टी त्यांना माहिती असायचं, नॉलेज अभि म्हणजे त्यांचं वय असं होतं आणि अनुभव असा होता की खूप शिकण्यासारखं होतं. अचानक एक दिवस ते आले नाही म्हणून मग मी गेले तर ते पडलेच होते चक्कर येऊन घरात.
अरे.
आणि मग मी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं.
हं.
मी पण लहान होते, पण त्यावेळेला मी एस्टॅब्लिश झाले होते, म्हणजे गाडी बिडी आली होती तोपर्यंत.
हां.
मग मी आणि माझ्या बहिणींनी, म्हणजे त्या तिथल्या लोकांनी पण त्यांना कोणी मदतीचा हात नाही दिला.
अरे बाप.
मी बहिणीला फोन केला, ती आली, मग आम्ही त्यांना ह्याच्यामध्ये घातलं, के एम हॉस्पिटलमध्ये नेलं. जसं नेलं तसं त्यांच्या मालकांनी टाळंच लावलं घराला.
अरे बापरे.
आता ते बरे झाल्यानंतर त्यांना ठेवायचं कुठे हा प्रॉब्लेम, कारण माझं घर काय इतकं मोठं नव्हतं आणि आमच्याकडे तर पुरुष प्रकारच नव्हता. त्यामुळे म्हणजे आईच वैतागली, तू काय सॅम्पल कोण घरी घेऊन आली असं आणि काय, कारण नॅचरल तशीच रिॲक्शन.
हो ना. हो ना, हो ना.
एक तर आपलंच आपलं नाही, हे तू काय घेऊन आली आहेस कोण आणि कोण आहे काय, असं तिचं सुरू झालं. तोपर्यंत तिला शांत केलं थोडे थोडे दिवस आणि मग त्या दरम्यान माझं लोखंडवाल्याचं घर तयार होतं, तर मग मी त्यांना तिकडे शिफ्ट केलं.
बरं.
मग तो दिवस आणि आता त्यांना जाऊन चार पाच वर्ष झाली.
हो का? गेले ते.
हो, नाईन्टी एटच्या दरम्यान ते गेले, नाईन्टी सेवन.
बरं बरं बरं.
तोपर्यंत आमचं रिलेशन असं होतं की कोण म्हणणारच नाही की आमचं रक्ताचं नातं नाही आहे. इव्हन रक्ताची नाती तुटतात, पण ही अशी जी नाती असतात बांधलेली, म्हणजे शेवटच्या दिवशी जाताना पण त्यांनी माझा हात हातात घेऊन ठेवला होता की त्यांना ते खूप कठीण होतं. नेहमी पण असं होतं, तू जेवली की नाही, तू आलीस का नाही, तुला पाच मिनटं उशीर का झाला आहे, हे जे सगळं जे दिवसभराचं आमचं कॉन्व्हर्सेशन होतं ना, ते इतकं असं होतं ना की मग नंतर ते गेल्यानंतर मला मी सुन्नच होते एकदम, कारण त्यांची इतकी सवय होती मला.
हं. भावनिक नातं.
त्या दरम्यान नीव पण माझा मुलगा जन्माला आला होता, मग नीव बरोबर खेळणं हे ते सगळं असं एकदम छान जुळून. मग असं वाटतं की कधी कधी मृत्यू माणसाला नसावा.
हो.
आई माझी गेली त्यावेळी पण मला असंच वाटलं की इतकं स्ट्रगल करून लाईफ तिने स्वतःचं हे केलं आणि जाताना काहीच नेत नाही आपण. नाही ती खऱ्या अर्थाने जीवन जगली.
नाही नाही, खरंच ना. सगळं इथंच ठेवून जातो. हो ना.
हो, म्हणजे तिने कधी क कोणाचा हव्यास केला नाही, कधी प्रॉपर्टीसाठी भांडली नाही, कधी कोणाच्या पैशासाठी उभी राहिली नाही. तिने कष्ट केले आणि जाताना ती तिची सुखात गेली.
आजोबांचं ऐकून मला खरंच हे वाटलं. म्हणजे हल्लीच्या काळामध्ये सख्यांना सख्खं कोण विचारत नाही, त्या ठिकाणी तुम्ही आजोबांना एवढे वर्ष सांभाळलं, ते पण वयाच्या सोळाव्या वर्षी सुचावं ही किती मोठी गोष्ट आहे.
हां. नाही, पण माझा स्वभावच असा आहे. म्हणजे कोणालाही जर काही प्रॉब्लेम असेल समोरून किंवा काय, तर मला माहीत नाही, मी स्टॉप नाही करू शकत.
हो. हो.
म्हणजे माझं समाज कार्य तिथूनच सुरू झालं किंवा हां, मला असं कोणी पटकन सांगितलं नाही की माझा असा असा प्रॉब्लेम आहे किंवा मी त्या मुळापर्यंत जाऊन तो सो कसा सॉल्व्ह होईल हे हे म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगते, हे मी करायचा प्रयत्न करते.
तेच आहे. हो ना.
म्हणजे असं नाही वाटत मला की कोणी प्रॉब्लेम आहे की ते जाऊ दे ना, आपल्याला काय करायचं, असं नाही होत माझं कधी.
वाटत नाही. नाही, मनापासून आहे ते.
मी निदान मला काय करता नाही आलं तरी मी समोर बसून बोल, बाबा काय प्रॉब्लेम आहे, काय झालं, पण मग एक दहा मिनटं मी स्वतःची देते तिथे जाऊन बोलते त्यांच्याबरोबर.
बरोबर.
कधी कधी ते दोन शब्द पण माणसाला दिलासा देऊन जातात.
खूप आधार देतात. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
कारण आमच्या वेळेला आम्हाला सांगायला कोणी नव्हतं.
हो.
त्या प्रत्येक वेळेला मी असा विचार करते की ईश्वराचा कुठेतरी हात होता म्हणून इथपर्यंत आम्ही आलो चांगल्या मार्गाने.
बरोबर. चांगलं आहे.
पण आज हे प्रत्येक वेळेला होईलच असं नाही ना.
नाही, बरोबर आहे.
आज रात्री दोन वाजता महिला बाहेर पडली की तिच्यावर बलात्कार होतो. दोन वाजता ती बाहेर पडली तर बरेच लोकांचा हा समज होतो की ही प्रॉस्टिट्यूटच असणार आहे.
अगदी खरं आहे.
म्हणजे आज पुण्याची केस आपल्या समोर आहे, म्हणजे काय आहे
हो ना, हो ना. खूपच वाईट ना, हे कधी संपणार आहे काही कळतच नाही.
हे नाही संपणार जोपर्यंत बाई ही बाईची शत्रू आहे. आज सुनेला त्रास देणारे सासूच आहे, नण नणंदाच आहे, किंवा सासूला अनाथाश्रमामध्ये घालणारी पण सूनच आहे.
हो ना. सूनच आहे.
जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये चेंज होत नाही की आपण कोणाला त्रास नाही द्यायला पाहिजे, कारण आपण दिल्यानंतर ते कर्म कुठून ना कुठून तरी आपल्याकडे येणार, ऑफकोर्स येणार.
बरोबर. परत येतं. अगदी खरं आहे.
कारण आपण हिंदू आहोत, आपण हे कल्चर फॉलो करतो, आपल्याला आपली शिकवण आहे, आपल्याला आपले टीचिंग्ज आहेत, ते हेच सांगतं ना की कर्म नेहमी रिटर्न येतं.
रिटर्न येतं.
तर हे आज माझ्या लाईफमध्ये आज इतकं सुवर्ण क्षण आहे तो because of मी असं म्हणते की कुठेतरी माझे कर्म चांगले असतील.
पुण्य आहे. अगदी, अगदी, अगदी.